कर्जमाफीचा निर्णय झालाय, अखेरीस शिवसेना समाधानी आहे का? आपण विचारूया दिवाकर रावते जी आहेत. सो सांगू शकाल का की कर्जमाफी नाही दिली तर सत्तेतनं बाहेर पडू, असा देखील शिवसेनेने इशारा दिला होता. आज अखेरीस कर्जमाफी झाली आहे, शिवसेना समाधानी आहे?
तसा प्रश्न म्हटलं तर समाधान कशातच नसते. <clears throat> तरी सुद्धा आदरणीय उद्धवजींनी जी ठाम भूमिका घेतली, सत्तेत असून देखील तुम्ही अशा प्रकारे संघ कसे काय वागताय असं आपल्या माध्यमातून आपण आम्हाला विचारत होतात. त्या सत्तेत राहून काय निर्माण करता येते त्याचे गणित आणि फलित आहे. सर्व एक लाखाच्या एक लाखाची मर्यादा होती आणि ती जवळजवळ सर्व पक्षांनी मान्य केली असताना उद्धवजी मात्र ठाम होते की किमान दोन लाखापर्यंत द्या, जास्त जास्त कर्ज आहे त्याला त्याला मिळाली पाहिजे. आणि मग लक्षात आलं की नव्वद टक्के शेतकरी जर एक लाख दीड लाखाने दीड लाखाच्या या मर्यादेने मागे येत आहेत, म्हणून दीड लाखाची मर्यादा आदरणीय उद्धवजींच्या आग्रहाखातर माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वीकारली. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभारी मानतो. आणि सरकारने अत्यंत फार मोठं पाऊल या हिंदुस्थानात सगळ्या राज्यांना धडा पडेल अशा प्रकारचं उचललं आणि सर्वात मोठी कर्जमाफी दिली, त्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन आभारी मानतो.
ते जे मग खिशातले जे राजीनामे होते ते आता काढून बाहेर,
राजीनामा कायम खिशात ठेवावाच लागतो, कारण तो जनतेकरता असतो, आमच्याकरता नसतो. पदं ही आमची नाही, ती जनतेची आहेत आणि ती समर्पित केलेली आहे, ती शिवसेना प्रमुखांनी दिलेला हा आम्हाला धडा आहे. त्यामुळे सत्ता हे आमचं साधन नाही, लोकांच्या सेवेचं साधन आहे. ते आम्हाला उपभोगायचं कधीच नाही आणि ते कधी आम्ही उपभोगतच नाही.
यापुढे किमान भांड्याला भांडं लागणार नाही, सुखाने नांदणार शिवसेना भाजप आणि सरकार टिकणार का पाहता?
भांड्याला भांडा लागला नाही तर त्याला संसारच म्हणत नाहीत.
तर हे होते दिवाकर रावते, ज्यांनी म्हटलेलं आहे की राजीनामे तर कायमच सतत राहतील आणि जनतेसाठी ते पुन्हा एकदा जर प्रश्न आले तर समोर येतील, परंतु आज मात्र ह्या निर्णयासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलेलं आहे. रश्मी पुराणिक, ABP MAJHA, मुंबई.